सर्वप्रथम माझा मानाचा जय वाल्मिकी. या ठिकाणी या ठोकरे कोळी युवा मंच शहादा या ठिकाणी गुणगौरव सोहळा या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमचे जीवाभावाचे व्यक्ती आणि आमचे मार्गदर्शक या ठिकाणी नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करत असतात. मग आमचे मंगलाताई असेल, आमचे राजेश दादा असेल, आमचे जगदीश दादा असेल, यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभत असतं. या कारण आयुष्यात कोणाचे तरी साथ, कोणाचा तरी आशीर्वाद, कोणाचं तरी मार्गदर्शन हे आयुष्यात पाहिजेत आणि त्या असल्याशिवाय माणूस पुढे जात नाही. पावलाने पाऊल ठेवत गेलं की आपण एक पायरी चढली तर दुसरी पायरी आपोआप चढतो. असे व्यक्तींचा आशीर्वाद जर माझ्यासोबत असेल, नक्कीच मला आनंदाची बाब आहे आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद आहे.
सागरभाई आमच्यासाठी आणि पूर्ण समाजासाठी एक गौरव आहे आणि हा गौरव आपल्याला सगळ्यांना असाच मिळत राहणार अशी मी त्यांच्याशी अपेक्षा ठेवतो.
जवळ
पूर्ण समाजचे विद्यार्थी आणि समाज बांधवांना छोटी छोटी आणि मोठी मोठी सगळी माहिती ते पुरवत असतात सोशल मीडियावरती, तर त्यासाठी पूर्ण समाजतर्फे मी त्यांचे आभार व्यक्त करतो आहे. सागरदादा, आम्हाला असंच तुम्ही मार्ग दाखवत राहा, तुमचं नॉलेज सगळ्यांसोबत शेअर करत राहा.
100%.
अशी मी अपेक्षा ठेवतो.
नक्कीच सर, तुमचा आशीर्वाद असेल. तुमचं
ठोकरे कोळी युवा मंच या कोळी समाजासाठी एवढी धावपळ करतात वर्षानुवर्ष, शैक्षणिक कार्यक्रमाचे मेडिकल असो की अदर सामाजिक संस्था, परंतु मेहनत आपल्या सगळ्या ठोकरे कोळी युवा मंचाच्या आहेत. सागर भाऊ समाजासाठी सदैव पाठीशी असतात. मी खरोखर जगदीश दादा तुमचे आभारी आहे. मी मंगलाताईला विनंती करेन आपण याविषयी दोन शब्द बोलावे.
नमस्कार, जय वाल्मिकी, जय आदिवासी. मी तर आपल्या समाजाच्या ज्या मुलांनी पुरस्कार घेतले याच्यापेक्षा त्यांनी खूप काही करावा ही माझी अपेक्षा आहे. जर जसं सागर भाऊ झाले, हे भाऊ झाले सगळे, राजेश भाऊ, हे जे मोठे माणसं होऊन गेले तसे तुम्ही सगळ्यांनी मोठं झालं पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. आणि एक छोटंसं उदाहरण सांगते की तुमच्या मायबापांना किंवा आईवडिलांना जे आतापर्यंत मिळालं नाही आहे ते तुम्ही तुमच्या हक्कासाठी सगळ्यांनी वेळोवेळी लढलं पाहिजे. जिथे काय आपल्या समाजाचा कार्यक्रम असेल किंवा कुठे आंदोलन असेल, आपल्या समाजासाठी काही वाद निर्माण होत असेल तर तिथे तरुण पिढीने उभं राहायला पाहिजे. हीच माझी सगळ्या पिढीला हीच अपेक्षा आहे. आणि माझ्या मुलांना सांगू इच्छिते की तुम्ही लढणार तरच तुम्हाला मिळणार. तुम्ही लढणं शिका आणि रडायचं नाही पण लढायचं. लढायचं शिकणं असेल तर सागर भाऊकडनं थोडंसं माहिती घेत राहा. आणि आपल्या समाजाला जर काही मदत लागत असेल तर सागर भाऊ मी झाली, उपोषण ठिकाणी झालं, आंदोलन ठिकाणी झालं तर मी सतत आम्ही मदत करणार. आपल्या मुलांसाठी मी लढत राहणार आहे, हीच मला आपल्या मुलांना सांगू इच्छित आहे. आणि सगळ्या मुलांनी लढलं पाहिजे हे शिकायचं माझ्याकडनं हीच अपेक्षा आहे की तुम्ही लढणं शिका. जय वाल्मिकी, जय आदिवासी.
जय वाल्मिकी.